नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण 27 जानेवारी 2019चे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटेच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. सिल्लोड बाजार समितीमध्ये आवक आहे 5095 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 5200, जास्तीत जास्त 5500 आणि सरासरी 5500 रुपयांचा दर मिळालेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये आवक आहे 430 क्विंटलची आणि कमीत कमी दर आहे 5000 रुपये, जास्तीत जास्त 5400 रुपये आणि सरासरी 5230 रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, आज रविवार असल्यामुळे जास्तीचे बाजारभाव अपलोड झालेले नाहीत. जास्तीचे बाजारभाव अपलोड झाल्यास आपल्याला कम्युनिटी टॅबमध्ये बघायला मिळतील. असेच बाजारभाव, शेतीविषयक व्हिडिओ, हवामान अंदाज, पीक सल्ला यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.